नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. हो, मजेत अगदी सर, एकदम फाईन फाईन. नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत माझे देव माणूस डॉक्टर श्रीधर पडगट्टी सरांना भेटण्यासाठी. रेग्युलर चेकअपसाठी आलेलो आहोत. तर सरांना भेटूया आणि खूप गप्पा मारूया. अतिशय टॅलेंट, मितभाषी आणि सुहास्यवदन असलेले माझे देव माणूस डॉक्टर श्रीधर पडगट्टी सर. नमस्कार, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र happy rider Gajanan Patil. Doctor Shridhar Padagatti साहेब यां- यांना आम्ही देव माणूस म्हणून संबोधतो. तर सरांनी माझी हार्ट सर्जरी केलेली होती आणि आता सहा महिने झालेले आहेत जवळजवळ. त्याच्या फॉलोअपसाठी आम्ही आलेलो आहोत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अम, मला आता तब्येतीत काही प्रॉब्लेम नाही आणि अ, आपण दिलेल्याप्रमाणे मी गोळ्या व्यवस्थित घेतो आहे, पथ्य पण पाळतो आहे आणि तसा मला फिजिकली आता काही त्रास नाही. अ, सर, मला ह्या हेल्थबद्दल आता पुढे काय मी करावं याबद्दल जरा मार्गदर्शन करा प्लीज.
नमस्कार. आता सहा महिने झाले. लास्ट आम्ही डिसेंबरला, सात डिसेंबरला ऑपरेशन झाले होते. आता तपासून करून बघूया, सगळं पॅरामीटर्स कसं व्हायटल आहे बघूया आणि गोळ्यामध्ये काय चेंजेस करता येतील ते बघू आणि बाकीचं तुमच्या लाईफस्टाईल मॉडिफाय करायला लागेल. अं, तेच लेस सॉल्ट, लेस ऑइल. बघूया आता काय एक्झामिन करून बघू.
Yes sir, yes sir, okay okay, नक्कीच नक्कीच. हे आहेत माझे देव माणूस श्रीधर पडगट्टी सर. माझी हार्ट सर्जरी सरांनीच केलेली आहे आणि सरांनी खूप साऱ्या हार्ट सर्जरी केलेल्या आहेत. सरांचा रेकॉर्ड आहे. सर, अ, आम्ही तर बघितलेलंच आहे, पण आपण एकदा सांगा प्लीज, आपल्या आपण किती सर्जरी केलेल्या आहेत हार्ट सर्जरी?
अरे, काउंट नाही आहे.
जी.
एक सात आठ जा झाले झाले.
दहा हजाराच्या आसपास सरांनी हार्ट सर्जरी केलेल्या आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर, हार्ट सर्जरी माझी सहा महिने झालेली आहे, तर मला आता काय प्रिकॉशन घेतली पाहिजे?
प्रिकॉशन्स आता काय, गो टॅबलेट्स व्यवस्थित घ्यायला लागेल, सेम कंटिन्यू करायला लागेल. लाईफस्टाईल आता सेम, थोडंसं लो सॉल्ट, लेस ऑइल आणि regular eating and sleep, time to time sleep, व्यवस्थित अ, झोपायचं, स्ट्रेस कमी करायचं आणि रेग्युलर बी पी चेकअप आणि शुगर्स तर तर नाही आहे, बट तरी पण एकदा चेक करून बघायला लागेल आता.
जी जी ji जी सर. हो सर, हो सर, चालेल चालेल, नक्की नक्की सर, thank you. मी आता आलेलो आहे पडगट्टी सरांना भेटायला. सरांनी मला चेकअप केलेला आहे, समाधान व्यक्त केलेलं आहे. सरांचे खूप खूप धन्यवाद सर, मनपूर्वक धन्यवाद. आपली अशीच मी मदत घेत राहील, तुमची सेवा घेत राहील आणि गायडन्स घेत राहील. Thank you sir very much.
Thank you.
Thank you very much. नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार. प्रियंका शिंदे.
अच्छा,
हो, मस्त बनवता तुम्ही, छान ब्लॉगिंग करता.
thank you thank you thank you.
कधीपासून करता तुम्ही? पाच वर्ष झाली.
मी पाच वर्ष झालेली आहेत.
छान करता, असंच पुढे जा आणि पुढे अजून जाणार तुम्ही.
Thank you thank you. आपल्या शुभेच्छा माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. Thank you.
असेच पुढे जा.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.